शरद पवारांचा डबल धमाका, एकाच वेळी दोन हुकुमी एक्के गळाला. अजित पवार, Raj ठाकरेंना मोठा धक्का. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर वसंत मोरे यांनी गुरुवारी आपल्या भविष्यातील राजकीय वाटचालीची दिशा स्पष्ट केली. वसंत मोरे हे पुण्यातील शरद पवार गटाच्या कार्यालयात पोहोचले. या ठिकाणी ते शरद पवार यांच्या भेटीसाठी आल्याचे सुरुवातीला सांगितले जात होते. त्याचवेळी शरद पवार गटाच्या कार्यालयात अजितदादा गटाचे आमदार निलेश लंके हे देखील उपस्थित होते. कालपासून निलेश लंके हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचे सांगितले जात आहे. निलेश लंके शरद पवार गटाच्या कार्यालयात अमोल कोल्हे यांना भेटण्यासाठी आले होते. या दरम्यान निलेश लंके आणि वसंत मोरे यांनी काही वेळ शरद पवार गटाच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा केली. आपण आपला निर्णय घेण्यासाठी आणखी काही वेळ घेऊ, असे वसंत मोरे यांनी म्हटले. त्यामुळे ते शरद पवार गटात प्रवेश करणार का याबाबत अद्याप स्पष्टता नाही. वसंत मोरे यांना Pune Loksabha निवडणूक लढवायची आहे, पण महाविकास आघाडीत पुण्याची जागा काँग्रेसच्या वाट्याला आहे. त्यामुळे आता वसंत मोरे हे शरद पवार यांच्याशी चर्चा करून काय निर्णय घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. निलेश लंके हे आज शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं कळते. मात्र यापूर्वी अजित पवारांनी निलेश लंकेंना सज्जड दम दिल्याचं पाहायला मिळालं. निलेश लंकेंनी चुकीची भूमिका घेऊ नये, घेतलीच तर त्यांची आमदारकी जाणार असा सज्जड दमच अजित पवारांनी दिलाय. शरद पवारांसोबत जायचं असेल तर लंकेंना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल, असंही ते म्हणाले. अशा प्रकारे एकाच वेळी शरद पवारांना दोन हुकुमी एक्के गळाला लागले. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.